नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता मागील 2-4 दिवसापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु काही लाडक्या बहिणींना अद्यापही जुलै महिन्याचा हप्ता प्राप्त झालेला नाही, त्यांच्या खात्यावरती तो वर्ग करण्यात आलेला नाही. याशिवाय काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे जे हप्ते आहेत पाठीमागील 2, 3, 4 महिन्यापासून बंद झालेले आहेत आणि हे जे हप्ते आहेत खात्यावरती जमा होणं बंद का झालं आहे, त्या पाठीमागची जी कारणं आहेत ती एकूण 7 कारणं आहेत आणि ती कारणं कोणती आहेत याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे न येण्याची 7 कारणं त्यांनी या ठिकाणी ऑनलाईनला दिलेली आहेत आणि त्याची माहिती अगदी आपण लाईव्हमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कोणती 7 कारणं आहेत की ज्याच्यामुळे लाडक्या बहिणीचे हप्ते जे आहेत ते येणं बंद झालेलं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in असं टाईप करून तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर काही असं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी दिसायला लागेल. त्याच्यामध्ये मुखपृष्ठ, योजनेची माहिती आदी काही टॅब असतील. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पेज आहे या पेजवरती जे मुखपृष्ठ नावाचा पर्याय दिसतो यावरती क्लिक करायचं आहे आणि हे पेज थोडंसं वरती स्क्रोल तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 3 टॅब तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला 3 पर्याय दिसतील, पात्रता, अपात्रता आणि अर्ज प्रक्रिया. यातील अपात्रता या नावावरती जर तुम्ही क्लिक केलं तर कोणत्या कारणामुळे, कोणती अशी 7 कारणं आहेत की ज्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे येणं बंद झालं आहे त्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यातलं पहिलं कारण असं आहे की ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना मात्र आता इथून पुढं जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो भेटणार नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी दुसरे जे कारण आहे ते असं दिलेलं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच जे कुटुंब इन्कम टॅक्स भरत आहे आणि त्या घरातील जर एखादी महिला लाडक्या बहीण या योजनेचा जर लाभ घेत असेल तर अशा महिलांनासुद्धा आता इथून पुढं या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्या महिलांचे सुद्धा हप्ते शासनाने या ठिकाणी बंद केलेले आहेत. त्यानंतर तिसरी जी अपात्रता आहे त्याच्यामध्ये ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, अशा शासनाच्या कर्मचाऱ्यांना किंवा जे सरकारचे कर्मचारी होते आणि सेवानिवृत्तीनंतर कोण जर त्या घरामध्ये पेन्शन घेत असेल तर अशा घरातील लाडक्या बहिणींनासुद्धा इथून पुढं या लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो प्राप्त होणार नाही, त्यांना भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी जे चौथं कारण आहे ते असं सांगितलेलं आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जर घेत असतील तर अशा महिलासुद्धा या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ आता यापुढे घेता येणार नाही. तर मित्रांनो, इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजना म्हणजे कोणत्या आहे की त्याच्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजना आहे किंवा अन्य ज्या शासनाच्या योजना आहेत की ज्या योजनाच्या माध्यमातून काही महिलांना 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम दर महिन्याला भेटते, अशा महिला या योजनेतून त्यांनी अपात्र केलेल्या आहेत. त्यानंतर पाचवी अपात्रता त्यांनी अशी या ठिकाणी सांगितलेली आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत तर अशा कुटुंबातील महिलांनासुद्धा याचा लाभ आता यापुढे घेता येणार नाही. सहावं कारण त्यांनी जे या ठिकाणी दिलेलं आहे ते असं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत आणि त्या घरातील एखादी महिला जर या योजनेचा लाभ घेत असेल तर इथून पुढं अशा महिलांच्या नावावरती सुद्धा हे 1500 रुपये या ठिकाणी बंद होणार आहेत. त्याच्यानंतर बहिणींच्या अपात्रतेचं सातवं कारण त्यांनी या ठिकाणी असं दिलेलं आहे की ज्या घरामध्ये चारचाकी वाहन घरातील एखाद्या सदस्याच्या नावावर आहे, तर अशा घरातील लाडक्या बहिणींनासुद्धा या योजनेचा लाभ इथून पुढं भेटणार नाही. या ठिकाणी त्यांनी मात्र ट्रॅक्टर हा वगळलेला आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावरती जर ट्रॅक्टर असेल तर अशा महिला मात्र या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. तर यानंतर आपण अजून एक व्हिडिओ पाहणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये आता हा जो व्हिडिओ आहे ह्या अपात्र लाडक्या बहिणीसाठी होता. म्हणजे काही कारणानिमित्त किंवा या 7 नियमामध्ये जर काही लाडक्या बहिणी येत असतील तर अशा लाडक्या बहिणींना हा हप्ता इथून पुढे भेटणार नाही. परंतु काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या पात्र असूनही त्यांचे पैसे जे आहेत किंवा हप्ते जे आहेत ते येणं बंद झालेलं आहे. यानंतरचा व्हिडिओ आपण यावरतीच करणार आहोत की पात्र असून सुद्धा जर लाडक्या बहिणीचे पैसे जर येत नसतील, हप्ते जर भेटत नसतील तर नक्की काय करायचं, कुठं तक्रार नोंदवायची आदी सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील काही माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.